नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनल successful future बिगिन्सवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्या राज्याबद्दल बोलणार आहोत त्या राज्याला भारतातील खूप समृद्ध आणि सुंदर राज्य असे मानले जाते. मित्रांनो, या राज्यामध्ये आशिया खंडातील सर्वात मोठं स्टील प्लांट आहे. एवढेच नव्हे तर या राज्यामधून संपूर्ण भारतामध्ये रेल्वे आणि मेट्रोचे ट्रॅक्स उपलब्ध करून करून दिले जातात. मित्रांनो, मी गोष्ट करत आहे ते म्हणजे छत्तीसगड राज्याची. मित्रांनो, छत्तीसगड या राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 2000मध्ये झाली, जेव्हा या राज्याला मध्य प्रदेशपासून वेगळे करण्यात आले आणि मित्रांनो, छत्तीसगड असे स्वतंत्र राज्य तयार करण्यात आले. या राज्याची राजधानी रायपूर याला बनवण्यात आले. मित्रांनो, या राज्याचे टोटल क्षेत्रफळ हे 1,34,194 वर्ग किलोमीटर इतके आहे आणि भारतामध्ये क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनाने छत्तीसगड हे नवव्या क्रमांकाचे सर्वात मोठे राज्य आहे. मित्रांनो, छत्तीसगड या राज्याची जनसंख्या जवळपास 2 कोटी 55 लाख इतकी आहे आणि छत्तीसगड जनसंख्येच्या दृष्टिकोनाने संपूर्ण भारतात 16व्या क्रमांकाचे राज्य येते. मित्रांनो, छत्तीसगड या राज्यामध्ये टोटल 33 जिल्हे आहेत. छत्तीसगड या राज्यामधील जनसंख्येच्या दृष्टिकोनाने सर्वात मोठा जिल्हा हा रायपूर आहे, तर क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनाने छत्तीसगडमधील सर्वात मोठा जिल्हा हा सरगुजा आहे. मित्रांनो, छत्तीसगड या राज्याची राजकीय भाषा ही हिंदी आणि छत्तीसगडी आहे. छत्तीसगड या राज्याची राजकीय नृत्य राऊत नाच, राजकीय पक्षी मैना, राजकीय पुष्प हे गेंद्याचं फूल आहे. मित्रांनो, छत्तीसगडचं प्रमुख जेवण हे भाजी, फरा, छत्तीसगडी थाली हे आहे. तर मित्रांनो, छत्तीसगडमधील प्रमुख पर्यटन स्थळ हे बिलासपूर, रायपूर, जगदलपूर, भिलाई आणि दुर्ग हे आहेत. मित्रांनो, छत्तीसगड या राज्याची अर्थव्यवस्था ही मुख्यतः कृषी आणि खनिजे यांवर अवलंबून आहे. खनिजांमध्ये छत्तीसगडमधील प्रमुख खनिजे आहे लोहा, तांबा, कोळसे. तर कृषीमध्ये सर्वात जास्त उत्पादन होणारे उत्पादन आहे मूग, मका, सोयाबीन, कुंथीचे दाणे. मित्रांनो, छत्तीसगड या राज्याला भारतातील धान्याचे कटोरे असेही म्हटले जाते, कारण छत्तीसगडमध्ये सर्वात जास्त हे धान्य पिकत असते. मित्रांनो, छत्तीसगड या राज्याचे पहिले मुख्यमंत्री हे अजित जोगीजी हे होते, तर वर्तमानमध्ये छत्तीसगड या राज्याचे मुख्यमंत्री हे विष्णुदेव साय हे आहे. छत्तीसगडमध्ये आतापर्यंत टोटल चार व्यक्ती हे मुख्यमंत्री झालेले आहेत. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का की छत्तीसगड या राज्याचं नाव छत्तीसगड का ठेवण्यात आलं? मित्रांनो, असं सांगितलं जातं की एका काळामध्ये छत्तीसगड या क्षेत्रामध्ये टोटल 36 गड होते. त्यामुळे या गडांची संख्या पाहून या क्षेत्राचे नाव छत्तीसगड असे ठेवण्यात आले. परंतु मित्रांनो, आता होऊ शकते की छत्तीसगडमध्ये गडांच्या संख्येमध्ये वृद्धी झाली असेल, पण तरीही हे नाव आताही छत्तीसगड हे आहे. मित्रांनो, छत्तीसगडमध्ये सर्वात लांब नदी ही महानदी आहे. यालाच छत्तीसगडची गंगा असे म्हटले जाते. मित्रांनो, भारतामध्ये छत्तीसगडला मेहतारी हा दर्जा दिला जातो. तर मित्रांनो, हा तर झाला छत्तीसगडविषयी सामान्य ज्ञान. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.